डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं आयोजित केलेल्या चर्चासत्रातही डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि इतिहास संस्थेच्या वतीनं मंगळवारी उस्मानपुरा गुरुद्वारा येथे दख्खनच्या इतिहासात शिखांचे योगदान या विषयावर चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्राध्यापक डॉक्टर विलद हारूरकर आणि सयाजी विद्यापीठाचे डॉक्टर राजकुमार हंस यांची उपस्थिती होती. याचबरोबर माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
Twenty-nine seconds.